नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. दररोज महिला सर्व दागिने घालत नसल्या तरी मंगळसूत्र आवर्जून घालतात, कारण मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण असते. सध्या इतर दागिन्याप्रमाणे मंगळसूत्रामध्येही भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न आलेले आहेत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले चांदीच्या मंगळसूत्राचे फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा डिझाईनचे लाईट वेट मॉडर्न सिल्वर मंगळसूत्र घालण्याची खूपच फॅशन सुरू आहे. जर तुम्हाला सुद्धा डेली यूजसाठी फॅन्सी आणि वेगळ्या डिझाईनचे मंगळसूत्र घ्यायचे असेल तर तुम्हीही तुमच्यासाठी असे चांदीचे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. ह्या मंगळसूत्रामध्ये अतिशय सुंदर आणि सर्वांचे लक्ष वेधून घेतील असे पॅनेट डिझाईन्स बनवलेले आहेत आणि ह्यामध्ये वेगवेगळे कलरचे स्टोन यूज केल्यामुळे हे मंगळसूत्र घातल्यावरती खूपच आकर्षक लुक देतात. नेटेड साडी असेल, ऑर्गेन्झा साडी असेल, सिल्क साडी असेल किंवा पार्टीवेअर साडी असेल, अशा कोणत्याही साडीवरती असे मंगळसूत्र इझिली मिक्स मॅच होतात आणि दिसायलाही खूपच मॉडर्न दिसतात. जर तुम्हाला सुद्धा स्टायलिश आणि ट्रेंडी लुक हवा असेल तर तुम्हीही तुमच्यासाठी असे चांदीचे मंगळसूत्र घेऊ शकता. डेली यूजसाठी असे नाजूक मंगळसूत्र घातल्यावर खूपच खुलून दिसतात. तसेच तुम्ही ऑफिस वेअरसाठी किंवा खास प्रसंगीही साडीवरती असे मंगळसूत्र घालू शकता. अनेक जणींना नवनवीन फॅन्सी मंगळसूत्र ट्राय करायला आवडते. पूर्वी मंगळसूत्रामध्ये फक्त वाटी डिझाईन्सच पाहायला मिळायची, पण सध्याच्या मंगळसूत्रामध्ये अतिशय सुंदर आणि ट्रेंडी पॅटर्न आलेले आहेत, जे घातल्यानंतर तुम्हाला मॉडर्न आणि स्टायलिश लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले सिल्वर मंगळसूत्राचे डिझाईन्स नक्कीच आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.